शेतकरी मित्रांनो, नमस्कार. गेल्या आठवड्यात महाराष्ट्रात पावसाची तीव्रता काहीशी कमी झाली होती, परंतु अलीकडच्या दिवसांत राज्याच्या अनेक भागांत पुन्हा पावसाने दस्तक दिली आहे. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांत जोरदार पावसाळी वर्षाव झाला आहे, ज्यामुळे खरीप हंगामातील पिकांना मोठा आधार मिळाला आहे. याउलट राज्याच्या काही प्रदेशात अजूनही पर्याप्त पाऊस झालेला नाही आणि तिथल्या शेतकरी बांधवांना अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. या संदर्भात प्रसिद्ध हवामानशास्त्रज्ञ पंजाबराव डख यांनी महत्त्वाचा हवामान अंदाज प्रसिद्ध केला आहे, जो शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरू शकतो. सध्याची पावसाची स्थिती. सध्या महाराष्ट्रात पावसाचे असमान वितरण दिसून येत आहे. काही भागात भरपूर वर्षाव झाला असताना इतर प्रदेशात दुष्काळी परिस्थिती कायम आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांत अलीकडच्या दिवसांत झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीप पिकांना नवजीवन मिळाले आहे. कापूस, सोयाबीन, तूर आणि इतर मुख्य पिकांच्या वाढीसाठी हा पाऊस अत्यंत फायदेशीर ठरला आहे. परंतु राज्याच्या उत्तर आणि पश्चिम भागातील काही जिल्ह्यांत अजूनही पर्याप्त पाऊस झालेला नाही. या असमान वर्षावामुळे शेतकरी समुदाय चिंतेत आहे. एकीकडे काही भागात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान होत असताना दुसरीकडे काही प्रदेशात अवर्षणामुळे पेरणी विलंबाने होत आहे. अशा परिस्थितीत पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनाचा काम करू शकतो. पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज. प्रख्यात हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी दहा ते ऑगस्ट अकरा या कालावधीसाठी आशादायक हवामान अंदाज दिला आहे. त्यांच्या मते या दिवसांत राज्यातील विविध भागांत दैनंदिन पावसाची शक्यता आहे. विशेष म्हणजे धुळे, जळगाव आणि नंदुरबार या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांसाठी हा वर्षाव अत्यंत महत्त्वाचा ठरेल. या भागातील शेतकऱ्यांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळू शकतो. या जिल्ह्यांत काही दिवसांपासून पावसाचा अभाव होता, त्यामुळे पिकांची वाढ बाधित झाली होती. आता या अपेक्षित वर्षावामुळे परिस्थिती सुधारेल अशी आशा आहे. त्याचबरोबर चौदा ते ऑगस्ट बावीस या दीर्घ कालावधीत अधिक व्यापक पावसाची शक्यता डख साहेबांनी व्यक्त केली आहे. या कालावधीत जळगाव, धुळे, नंदुरबार यासोबतच जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि कन्नड या जिल्ह्यांत मुसळधार पावसाची अपेक्षा आहे. दक्षिण महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांसाठी देखील डख साहेबांनी आशावादी अंदाज दिला आहे. सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, कोल्हापूर आणि पुणे या भागांत बारा ऑगस्टपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वर्षावाची निरंतरता राहील. या जिल्ह्यांत साखर, द्राक्षे आणि इतर नगदी पिकांचे मोठे उत्पादन होते. पावसामुळे या पिकांच्या गुणवत्तेत सुधारणा होऊन शेतकऱ्यांना चांगला उत्पन्न मिळू शकेल. विशेषतः साखर उद्योगासाठी महत्त्वाच्या असलेल्या ऊस पिकासाठी हा पाऊस अत्यंत उपयुक्त ठरेल. विदर्भ प्रांतासाठी पंजाबराव डख यांनी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्यांच्या अंदाजानुसार दहा ते ऑगस्ट बारा या कालावधीत पूर्व विदर्भातील विविध भागांत चांगला वर्षाव अपेक्षित आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील एकूण अकरा जिल्ह्यांत चौदा ते ऑगस्ट बावीस दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यासारख्या जिल्ह्यांत कापूस, सोयाबीन आणि तांदूळाचे मोठे उत्पादन होते. या पिकांसाठी आवश्यक असलेला पाऊस या काळात मिळण्याची शक्यता आहे.
मराठवाड्यासाठीही आशादायक चित्र डख साहेबांनी मांडले आहे. लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांत चौदा ते ऑगस्ट बावीस या कालावधीत जोरदार वर्षाव होण्याची अपेक्षा आहे. मराठवाड्यात पाण्याची तीव्र टंचाई असते आणि या प्रदेशातील बंधारे सहसा रिकामेच राहतात. या अपेक्षित पावसामुळे उरलेल्या बंधाऱ्यांमध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना दीर्घकालीन दिलासा मिळेल. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त सूचना आणि तांत्रिक मार्गदर्शन. पंजाबराव डख यांनी शेतकरी बांधवांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यांच्या मते पुढील आठ ते दहा दिवसांत पावसाचा कोणताही मोठा खंड येणार नाही. त्यामुळे शेतीसाठी आवश्यक कामे करण्यासाठी आता योग्य वेळ आहे. शेतकऱ्यांनी पावसाच्या या सुवर्णकाळाचा फायदा घेऊन आवश्यक शेतीकामे पूर्ण करावीत. सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत सूर्यप्रकाश असण्याची शक्यता आहे. या काळात फवारणी, निंदणी, खते देणे आणि इतर शेतीकामे करणे गरजेचं आहे. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश वाजल्यानंतर पुन्हा पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी वेळेचे योजनाबद्ध व्यवस्थापन करावे. पंजाबराव डख यांनी येत्या काही महिन्यांसाठी देखील हवामान अंदाज दिला आहे. त्यांच्या मते ऑगस्ट महिन्यात जास्त प्रमाणात वर्षाव अपेक्षित आहे. सप्टेंबर महिन्यात राज्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे, जो खरीप पिकांच्या पकाटीसाठी अत्यंत उपयोगी ठरेल. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यात आणखी एकदा मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु पंधरा ऑक्टोबरनंतर पावसाचे प्रमाण हळूहळू कमी होत जाईल. नोव्हेंबरच्या दुसऱ्या दिवसापासून थंडीचा हंगाम सुरू होऊन हिवाळी पिकांच्या पेरणीसाठी योग्य वातावरण निर्माण होईल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं सूत्र. या हवामान अंदाजांच्या आधारे.